गोंदियाच्या जिल्हा परिषदेसमोर धरण आंदोलन करत शासकीय सेवेमध्ये समाविष्ट आणि मानधनामध्ये वाढ व्हावी या मागणीकरिता आंदोलन करण्यात आलं महाराष्ट्र ग्रामीण जीवनोन्नती अभियाना उमेद उपक्रम राबविला जातो या उपक्रमाअंतर्गत बचत गटाच्या महिला तसंच इतरही कंत्राटी कर्मचारी सेवा देत असतात मात्र त्यांना तुटपुंज्या मानधनामध्ये कार्य करावं लागतं त्याकरता शासकीय सेवेमध्ये समाविष्ट करून घेणं आणि मानधनामध्ये वाढ करण्यात यावी असे अनेक वेळा निवेदन देऊन झाली मात्र तरी देखील शासनानं त्यांच्या मागण्यांची दखल न घेतल्यानं अखेर एक दिवसीय आंदोलनाचा पवित्रा घेतला असून गोंदियाच्या जिल्हा परिषदेसमोर एकदिवसीय धरणे आंदोलनामध्ये शेकडो कंत्राटी कर्मचारी हे सहभागी झाले आणि शासकीय सेवेमध्ये समावून घेण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे इथं उमेद अभियाना अंतर्गत माझे ग्रामीण गोंदिया म्हणलं तर ग्रामीण भागातील एरिया आहे ह्या एरियामध्ये बऱ्याचशा महिला ह्या उमेद अभियानाशी निगडीत आहेत याकरिता आम्हाला जसं उमेद अभियान हा शासनाला सगळं ऑनलाईन काम क का वर्ग का करून देत आहे विशेष म्हणजे ग्रामीण भागात असूनसुद्धा इथं नेटवर्कचं प्रमाण हा कमी असतो त्या कारणाने आपल्याला म्हणजे ऑनलाईन काम करायला थोडंसं अडचण जात आहे याकरिता आम्हाला मोबाईल पण हवं आहे जेणेकरून आम्ही शासनाला योग्य त्या प्रमाणात वेळेवर आपण ऑनलाईन करून त्यांना डाटा सबमिट करता येईल त्याच आपल्याला कायम स्वरूप होणे म्हणजे करणे आहे आणि ग्राम विकास विभागा अंतर्गत आम्हाला म्हणजे समाविष्ट करणे आम्ही मोर्चा पण काढलेला होता आम्ही काही मागण्या पण केल्या होत्या पण त्या आमच्या मागण्या पूर्ण नाही झालेल्या आहेत म्हणून आम्ही अजून इथं धर्मी आंदोलनाला बसलेलो हो। आहोत आमच्या मागण्या आहेत की आम्हाला शासकीय करा आणि ज्या काही आमच्या मागण्या आहेत आम्ही करून राहिते त्या आमच्या मागण्या पूर्ण करा आजपासून आमच्या Okay. सर महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोती अंतर्गत आम्ही आंदोलनाला बसले धरणे आंदोलनाला बसले आहोत ग्रामविकास विभागाअंतर्गत आमचं विभाग कायमस्वरूपी करावं आणि तेथील जे कार्यरत कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांना शासनसेवेत समाविष्ट करून घेण्याबाबत आम्ही जुलै महिन्यामध्ये आझाद मैदान मुंबई इथे आंदोलन केलं होतं त्या आंदोलनामध्ये आम्हाला शासनानं आश्वासन दिलं होतं की आम्ही तुमच्या मागण्यांचा विचार करू म्हणून पण आज चौऱ्याहत्तर सत्तर ते पंच्याहत्तर दिवस होऊन सुद्धा शासनानं त्यावर काही विचार केलेला नाही आहे त्यामुळे आम्ही एक दिवसाचं धर्म आंदोलन इथं करत आहोत प्रतिनिधी राधाकिशोन सुटे एन टी व्ही न्यूज मराठी गोंदिया